पुण्य केलेलं आहे महाराज तुम्ही आणि मी, म्हणून तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. काल्याचं कीर्तन म्हणल्यानंतर कीर्तनकारांना बाकीच्या गप्पा मारण्यापेक्षा महाराज सांगतात चरित्र ते
चरित्र देऊ उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
हो चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. काल्याचं कीर्तन म्हणजे हे महाप्रसादाचं कीर्तन आहे. कशाचं आहे? महाप्रसादाचं कीर्तन आहे. बऱ्याचशा लोकांची अशी धारणा आहे, बऱ्याचशा लोकांचं असं मनोगत आहे, सात दिवस कीर्तनाला नाही गेलं तरी चालतं. काय लोकांची धारणा आहे माहिती आहे का? सात दिवस कीर्तनाला नाही गेलं तरी चालतं, काल्याच्या कीर्तनाला गेलं की पदरामध्ये तेवढंच पुण्य मिळतं. ही जर तुमची धारणा असेल तर ही धारणा चुकीची आहे बरं महाराज. तुम्ही सर्व व्यावहारिक लोक आहात. व्यवहारानुसार तुम्हाला जर एखाद्या नोकरीवर तुम्ही असाल तर तीस तारखेला तुमचं पेमेंट होतं. किती तारखेला होतं? तीस तारखेला. मग तीस तारखेला जर पगार होत असेल तर पहिले एकोणतीस दिवस तुम्हाला काय करावं लागतं? काय करावं लागतं बोला? एकोणतीस दिवस काय करावं लागतं? काम. एकोणतीस दिवस काम केल्यानंतर तीस तारखेला कंपनीचा मालक तुम्हाला काय देतो? पगार देतो. बरोबर आहे का नाही? मग एकोणतीस दिवस घरी झोपले, एकोणतीस दिवस कुठे झोपले? घरी झोपले. आणि तीस तारखेला पगार आणायला गेले, तुमचा बाप देईल का पगार तुम्हाला? हा, तसं महाराज सात दिवस प्रत्येकानं सेवा करायची. प्रत्येकच सेवा प्रत्येकाला शक्य नाही हो महाराज. देवाने ही सृष्टी निर्माण करत असताना प्रत्येकाला प्रत्येक गोष्टी कशा शक्य होणारच नाहीये. काही लोक आर्थिक मदत करू शकतात, मग आर्थिक मदत करणारे लोक सेवा थोडी करू शकतात महाराज. काही ना इथून झाडून घेण्याची सेवा करायची, काही ना वाढण्याची करायची, काही ना अन्नदान करायची. हे बघा, सप्ताहामध्ये अन्नदान करणाऱ्याला सुद्धा तेवढंच पुण्य आणि पत्तरवाळ्या उचलणाऱ्याला सुद्धा तेवढंच पुण्य, मदत करणाऱ्याला सुद्धा तेवढंच पुण्य आणि इथं टाळ घेऊन भजन करणाऱ्याला सुद्धा तेवढंच पुण्य, विनेकऱ्याला सुद्धा तेवढंच पुण्य. काही म्हणतील कीर्तनकार दोन तास गप्पा मारतात, कीर्तनकाराला जेवढं पुण्य तेवढंच ऐकणाऱ्या लोकांना आहे. एक जाणकार माणूस मला म्हणे, महाराज मग सप्ताहामध्ये सर्वांना जर समानच पुण्य आहे तर सप्ताहामध्ये महान पुण्यवान कोण आहे? एवढ्या चांगल्या कार्यक्रमामध्ये काड्या करणारा महान पुण्यवान, कारण तो योग पुरुष आहे ना. ह्या सगळ्या गोष्टी या सर्वांना जमत नाहीये. म्हणून हे बघा, सात दिवस ज्याला ज्याला जशी जशी सेवा जमल तशी तशी सेवा करायची आणि त्या सेवेच्या प्रित्यर्थ काल्याच्या दिवशी भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
भानुदास गीती गात, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ. किती गात देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ. भानुदास किती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. म्हणून आपण सर्व मंडळी भाग्यवान आहोत. काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी भगवान श्रीकृष्णानं गोकुळामध्ये जे चरित्र केले त्याचा उच्चार करायचा. एदसे चरित्र केले नारायणे, रांगता बोधने राखीत आहे, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देही प्रेम काही कळा. भागवत कथेमध्ये काल्याचा विचार बराचसा आपण पाहिलेलाच आहे महाराज. दशमस्कंदामध्ये सुंदर असं काल्याचं वर्णन गोड प्रकारे शुकाचार्याने राजा परीक्षितीला सांगितलंय. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येते, त्या त्या वेळेस या विश्वाचा मालक, जगत मालक काय करतोय? अवतार घेतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. जब जब होए धर्म की हानी, बाढही असुर अधम अभिमानी, तब तब धरी प्रभु विविध शरीरा, हरही कृपा निधी सज्जन पीरा. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येते, त्या त्या वेळेस माझा जगाचा मालक अवतार घेतोय. आणि द्वापार युगाची तीच परिस्थिती झाली. पहिलं प्रमाण मी तुम्हाला गीतेतलं दिलं एक, दुसरं प्रमाण मी तुम्हाला तुलसीदासजीचं दिलं दोन, आणि तिसरं प्रमाण सर्वांच्या पाठे धर्म रक्षावया अवतार घेसे, धर्म रक्षावया अवतार घे. आपुल्या पायीसी भक्त जना, आपुल्या पायीसी भक्त जना, अंबरुषी साठी जन्म सोशिले, अंबरुषी साठी जन्म सोशिले. अमरसासाठी धर्मरक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीशी भक्तजन अंबरुषीसाठी जन्म सोशिले दुष्ट निर्जाळिले. किती एक द्वापरयुगाची परिस्थिती तीच झालेली आहे. पाप वाढल्यानंतर सर्वात मोठं दुःख जर कोणाला होत असेल तर पृथ्वी मातेला होतंय. वत्सरूपी पृथ्वी ब्रह्म्यापासी जाये नेत्री वाहितोय सांगतसे, दिधलासे त्रास ऋषी मुनी सकळाओ, न पूजिती कोणी देवा एक, राहिले यज्ञ मोडिले कीर्तन पळाले ब्राह्मण दैत्या बेने. सर्व ब्रह्मदेव पृथ्वी माता गाईचं रूप धारण करून भगवान विष्णूंकडे जाते. खरं सांगू का तुम्हाला, जीवनामध्ये तर तुम्हाला कोणाकडून चांगलं काम करून घ्यायचं असेल ना तर इच्छा जरी नसली तरी लोकांचं वर्णन करा. काय करा? वर्णन करा. कारण माणसाला सगळ्या जगात जर काय प्रिय असेल तर स्तुती महाराज. काय? आणि ती स्तुती करण्याची काही काहीकडे काय कला आहे आणि ती आपल्याकडे अजिबात नाही. बरोबर आहे का नाही? आपल्याला गाढवाला गजानन म्हणायची सवय लाईफमध्ये जमली नाही. गाढवाला गाढवच म्हणायचं आणि गणपतीला गणपतीच म्हणायची. आता काही काही कुत्र्याला सुद्धा सिंह म्हणतात, त्यांच्याकडे ती बुद्धी आहे. बरोबर आहे का नाही? आता वर्णन कोणाला आवडत नाही महाराज. आता जगाच्या मालकाला जर वर्णन आवडतं तर तुमच्या आणि माझ्यासारख्या माणसाकडे काय घेऊन बसले? सप्ताहाचे देणगीदार, सप्ताह सुरू झाला की एवढी अडचण असते, पैसे नसतात. माझी विनंती तुम्हाला, तुमच्या गावातला एक नंबरचा हलकट माणूस असू द्या, तुम्ही फक्त त्याच्याकडे पावती घेऊन जा म्हणा, ओ पाटील पाटील तुमच्यासारखा दानशूर माणूस आपल्या गावामध्ये नाही, ते कॉफी पाजून पाच हजार देतोय तुम्हाला. किती देतोय? मग मला एवढंच सांगायचं, या तोंडानं तुम्हाला चांगलं बोलायचं आणि या तोंडानं तुम्हाला काय बोलायचंय, वाईट बोलायचं. मग होईल तोपर्यंत माणसानं चांगलंच बोललं पाहिजेत ना महाराज. माफी मागून एक वाक्य बोलू का? राजकारणी लोक गोड बोलतात का कामं करतात हो? बोला गड्या हो, तुम्ही बोला म्हणजे आरोप माझ्यावर येणार नाही. हा, राजकारणी लोक गोड बोलतात का कामं करतात? मग त्यांचा तेवढा जरी गुण आपण जीवनामध्ये घेतला, दुःख होण्याचं काही कारण नाही ना. होईल तोपर्यंत माणसानं गोडच बोला, काही करू नका. मागच्या वर्षी काही काही एवढं गोड बोलले, त्याचा परिणाम मग झाला ना, डायरेक्ट अख्ख्या परिसरामध्ये चर्चा झाली. लहान साहेब, हो साहेब, मागच्या वर्षी डायरेक्ट प्रचार झाला की महाराजांना दहा कोटी रुपये जमा, जमा केले म्हणे सप्त्यामध्ये. आता दहा कोटीवर शून्य किती असतात मलाच कळत नाही बाबा, तुम्हाला माहीत असेल तर मला सांगा तुम्ही. हे बघा, मी त्याही दिवशी कीर्तनात बोलून गेलो आणि आजही बोलतो. तुम्ही ज्यावेळेस विचार करता की महाराज हा सप्ताह पैसे कमवण्यासाठी करतोय, तर माझे कट्टर विरोधी दोन माणसं इथं बसलेले आहे, एक संतोष समा लहाने साहेब आणि सोपान महाराज. ते म्हणे दादा एवढा मोठा उत्सव करू नको. पत्रिका छापेपर्यंत त्यांचा काय होता, मी त्यांना सांगितलं, म्हणलं हे बघा, मी महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रकारे मानधन घेतो घेतो ते त्रिकालाबाधित सत्य आहे, त्याच्यात अजिबात काही मिथ्य नाहीये. पण माझं मन मला सांगतं, मी शंभर टक्के जर मानधन घेत असेल तर त्यातले ऐंशी टक्के माझे चोखोबरासाठी जर खर्च झाले तर मला जीवनामध्ये कधीच पाप लागणार नाहीये. आणि लोक अफवा तर एवढी करतात, बाबा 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 बाबा, अहो दहा कोटी का अमाऊंट थोडी का, तुम्ही जर मला दिली तर मी कीर्तनही करत नाही. <laughs> अहो दरवर्षी याच्यापेक्षा मोठा करू ना, आपला दरवर्षी काल्याला रस असतो, दहा कोटी तुम्ही मला कुठून तरी आणून द्या, मी दररोज रस खाऊ घालतो तुम्हाला. हा? नाही महाराज, जे म्हणतात महाराजांना पैसा गोळा केला, मी त्या दिवशी सांगितलं आरशासमोर तुम्ही उभे राहा आणि त्या दहा कोटीमध्ये तुमची पावती केवढ्याची ठरवा, मग त्या पावतीनुसार ठरवा. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे बघा, काही गोष्टीचा विचार करत असताना थोडाफार तरी विचार आपला माणूस म्हणून करत जा. विठाला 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 विठाला. हा जो सप्ताह चालतोय त्याच्यामध्ये शंभर टक्क्यापैकी शंभर नाही एक हजार टक्के सर्वात मोठं जर योगदान असेल तर कमीत कमी आमच्या चिखली तालुका, लोणार तालुका आणि सिंदखेड राजा तालुका यातले जेवढे काही आम्हाला एकशे वीस ते पन्नास गावं आम्हाला चपात्या देतात, यांच्यावर हा सप्ताह चालू आहे महाराज. आणि त्यामध्ये सर्वात मोठं योगदान, आता माझी तर कोणाशी ओळखच नाही, कारण मी कुठं जातच नाहीये महाराज, आणि त्यातल्या त्या जिल्ह्यात तर जास्त काही फिरत नाहीये. पण ही चपात्याची पद्धत सुरू करण्यासाठी सर्वात मोठं सहकार्य जर आम्हाला लाभलं असेल, माझी तर काही ओळखच नव्हती. आमच्या वैष्णवगडाचे जेवढे वारकरी मंडळी आहेत, आमचे सानप गुरुजीचे जेवढे काही मंडळी आहेत, माझी सर्वांना विनंती आहे, वैष्णवगडाचे जेवढे काही मंडळी आहेत, आमचे सानप गुरुजींचे जेवढे काही अनुयायी आहेत, त्यांनी आम्हाला बसवलं आणि त्यांनी सांगितलं म्हणे महाराज तुमचं नाही येणं झालं तरी चालेल, कार्यक्रम हा तुमचा नाहीये. जसं आम्ही वैष्णवगडाचा कार्यक्रम करतो तसे चोखोबरा सुद्धा वैष्णवगडाचेच आहे. पण आमच्या भरत महाराजासोबत, आमच्या संतोष सोबत, आमचे देळगाव भुवेचे आमचे सर्वच मंडळी आहे, त्यांच्यासोबत त्या परिसरातले लोक फिरले, नाही तर आम्हाला कुठं माहिती आहे तो कोणत्या गावात कोणाला जाऊन भेटायचं. म्हणून सहकार्यानं हा कार्यक्रम होतोय, तुम्ही सहकार्य करता म्हणून हा कार्यक्रम चालतोय. पुरुषोत्तम महाराज हा कार्यक्रम करत नाही. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल पैशानं लोक गोळा होतात तर कोट्यवधी रुपये लोकांकड, अजिबात पैशानं लोक आहे. अहो निवडणुकीत पाचशे रुपये घेऊन सुद्धा लोक गेले नाहीये. लोक नुसतं गाड्यात बसतात, त्यांच्याकडून पैसे घेतात, हॉटेलवर चरतात आणि घरी येतात, सभेला जात नाही. हा जो समाज आहे, जेवढ्या माझ्या माता मावले, जेवढे मंडळी इकडं बसले त्यापेक्षा अर्धे लोक पाठीमागं बसलेले. म्हणून तुम्ही जे येतात ते माझ्यामुळे सुद्धा नाहीये, माझ्या चोखोबरामुळे तुम्ही सर्व मंडळी येतात. विठाला विठाला विठाला. आणि गोड असं माझ्या भगवंताचं वर्णन केलं. शशांक चक्रम सकिरीट कुंडलम सपीत वस्त्रम सरशिरोयक्षणम सहार वक्षस्थलकस्तो श्रीम नमामि विष्णुम शिरसा चतुर्भुजम श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगव्यापका जनार्दना आनंदगणा अविनाशा. असा गदगद झाला हो माझा देव. आणि गदगद होऊन देवाना आशीर्वाद दिलं. आकाशाची वाणी सांगे सकळासी, आकाशाची वाणी सांगे सकळासी,
आकाशाची वाणी
तळमळ मानसी करू नका, करू नका. देवकीच्या गर्भा येईल भगवान, देवकीच्या गर्भा येईल भगवान. आकाशाची वाणी सांगे सकळासी.